आज आपण इथं गहू पिकामध्ये आलेलो आहोत आणि गव्हामध्ये आपल्याला युरिया शिंपडणे चालू आहे सध्या. तर आपल्याला एक एकरला एक गोणी युरिया आपण इथं शिंपडणं टाकायचं आहे. तर हा आहे गहू आर के पंचावन्न. आर के पंचावन्न एकरी आपण साठ किलो टाकला आहे. नऊ नऊ इंचाच्या इथं आपण सात ओळी घेतल्या आहे, एक दोन तीन चार पाच सहा सात. आणि ही पाटी आहे, पाटीचा जो वरंबा आहे तो दीड फुटाचा आहे. ती एक वरंबा म्हणजे भिंत येते आणि थोडी उंच घेतली आपण, जेणेकरून या पाटीतलं पाणी त्या पाटीत जाऊ नये म्हणून. आणि सोबत आपण एक एकरमध्ये दोन दहा सव्वीस सव्वीसच्या गोण्या घेतलेल्या आहेत. आणि सोबत दुसरं कुठलंही खत वगैरे घ्यायची गरज नाही, कारण यू आर यू बी प्रक्रियायुक्त असल्यामुळं आपल्याला खतं वगैरे दुसरे टाकायची गरज नाही आपल्याला. आणि आपला हा गहू जो आहे या एक एकर क्षेत्रामध्ये आपण साठ किलो गहू इथं आर के पंचावन्न टाकलेला आहे. आणि पेरणी करून साधारण आज दहा दिवस झालेले आहेत परिपूर्ण, आणि दहा ते बारा दिवस झाले. आणि त्याच्यानंतर म्हणजे उगवल्यानंतर दहा ते बारा दिवस, तर याच्यानंतर आता आपल्याला याला हे युरिया जे आहे एकरी एक गोणी आता आपण इथं फेकणी चालू आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला पाणी द्यायचं आहे. आणि पाणी दिल्यानंतर आपल्याला पुढील जे व्यवस्थापन आहे आर के पंचावन्नचं हे वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला करायचं आहे. आणि या क्षेत्रामध्ये आपण एकदम सरळ अशा पाट्या पाडल्या नऊ नऊ इंचाच्या सात ओळी घेऊन. आणि आपण थोडं दाटं टाकत असतो गहू, कारण हा गहू पोळीला नरम आहे, जिरायला सोपा आहे. आणि विशेष म्हणजे हा पोळी नरम असल्यामुळं आपल्याला लवकर जिरतो आणि पौष्टिक गहू आहे, चवदार आहे चवीला. आणि एकरी उत्पादन पण चांगल्या प्रकारे आपल्याला मागच्या वर्षी बत्तीस क्विंटलपासून पंचेचाळीस क्विंटलपर्यंत एकरी झालेलं आहे. आणि खताचं व्यवस्थापन या व्हरायटीला नैसर्गिक पद्धतीनं पण करू शकतो, रासायनिक पद्धतीने पण करू शकतो. तर बघू शकता अशा प्रकारे इथं युरिया टाकणं चालू आहे.